गांव के लोगों को कोई जरूरत नहीं है, इसलिए हम दोनों बैठे हैं. और इस पुलिया पे से हम दोनों जाएंगे जब बन जाएगा तो बाकी कोई नहीं आएगा.
हम्म, तिसरा.
तू आएगा तीसरा?
नमस्कार, मी राजेश श्रीराम श्रीखंडे. मी समाज समाज संघटना माझी स्वतःची आहे. Biju Raghuwanshi यांनी कार्यक्रम घेतला, हा पूर्ण स्टेट गेट यांनीच खर्च केला टोटली, आणि मला बी पैसे नसल्यामुळे मी काही करू शकलो नाही. हा पहिली गोष्ट महत्त्वाचं. पण आम्ही दोघं असं आहे की आम्ही दोघं काम करतो आणि लोकं आम्हाला खराब म्हणतात. आम्ही खराब असेल तर खरोखर नको द्या वोट. वोट मागून नाही आलं, फक्त रेल्वे पुलासाठी एक सेल्फी काढा. ही सेल्फी आहे, प्रत्येकाने सेल्फी फोटो काढा. आणि हीच विनंती आहे की जास्तीत जास्त लोक एकशे सत्तर एकशे पंच्याहत्तर वेळा हे गेट लागते, लोकांना त्रास आहे. इथं पंधरा हजार रेल्वे तिकडे आहे, कमिशनर लोक इकडे आम्ही लोक आहे, आणि पूर्ण तालुका ह्या रेल्वेतून जाते. पण कोणाला त्रास नाही का? ह्या सर्व लोकांना त्रास आहे. बी जे पीवाल्याला त्रास आहे, काँग्रेसवाल्याला त्रास आहे, बी शिवसेनेवाला, पण कोणी यायला तयार नाही. नेते तर येतच नाही हो, नेत्याला कोणी बोलावत बी नाही. आम्ही नेत्याला बोलावायची गरज नाही. पण आम्हाला हे म्हणणं आहे, ashish Deshmukh आम्हाला शब्द दिला होता, गडकरी साहेबांनी सांगितलं होतं की इलेक्शनचं झालं की आम्ही लवकर करू. आज आज सहा महिने होऊन गेले आणि सहा महिन्यानंतर बी काहीच काम नाही आहे. आशिष बाबू, तुम्हाला विनंती करतो, आम्ही ह्या लवकरात लवकर उड्डाणपूल करा, आमच्या लोकांना सेवा द्या, हीच विनंती. नमस्कार, जय हिंद, जय भारत. भाऊ तुम्ही बोला भाऊ.
बस झालं ना, पूर्णच बोलून दिलं. माझ्यासाठी काहीच नाही ठेवलं साहेबांना.
नाही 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 तर तुम्ही नियमान बोला तुमच्या.